नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या सगळ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. सोयाबीन शेतकऱ्यांसाठी सरकारकडून एक नवी अपडेट मिळाली आहे. गेल्या काही वर्षांपासून शेतकऱ्यांना सोयाबीनचं उत्पादन परवडत नव्हतं. बाजारात दर हमीभावापेक्षा कमी मिळत होता. पण आता परिस्थितीत बदल होणार आहे. नाफेडच्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून राज्यात सोयाबीनची शासकीय खरेदी सुरू होणार आहे. यावर्षी सोयाबीनसाठी केंद्र सरकारने पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल एवढा हमीभाव जाहीर केला आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्रांची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना थेट एम एस पी दरात विक्रीची संधी मिळणार आहे. हे पाऊल निश्चितच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. म्हणूनच बांधवांनो, तुमच्या जिल्ह्यातील खरेदी केंद्राची माहिती त्वरित घ्या आणि तुमच्या सोयाबीनची विक्री शासकीय दरात करा. ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेतकऱ्यांसाठी अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.